पण सगळे बघून घेतोय पहिले आणि छान छान मस्त आहे गणपती ह्या वर्षी, मस्त आहे सगळे. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता घरातलं सगळं आवरलंय आणि इथे ना माझ्या ननंदबाईच्या म्हणजे आत्याबाई आहे ना, त्यांच्या मोठ्या मुलीची घरभरणी आहे, तर छोटीशी आहे, तर आता चालली मी. तर चला काठी कोणाला.
टाकी दे ना.
तर मी जिथे राहते तर त्याच्या साईडलाच आहे ना हे फ्लॅटचं काम चालू होतं, ते आता पूर्ण झाले आणि आज त्यांची वा घरात म्हणजे फ्लॅटच घेतला आहे ताईंनी, इथे सिन्नरमध्ये राहायच्या पहिले त्या, आणि आज त्यांच्या घराची वास्तुशांती. तर बाहेर छान मस्त रांगोळी काढली होती आणि मी जेव्हा गेले ना तेव्हा पूजाच चालू होती, तर गुरुजींची पूजा चालू होती. इकडे होम वगैरे झालेलं होतं, होम पेटवलेला होता आणि आत्याबाईं त्या स्वयंपाकालाही लागलेल्या होत्या. तर हे बघा, तर छान मस्त सगळी पूजा मांडली होती, कारण सकाळपासून पूजा चालू असते वास्तुशांतीची, कारण पूजेसाठी वेळ लागतो.
घरभरणी आहे. आम्ही तिथे स्वयंपाकाला आलो आणि माझ्या मुलीला आधार म्हणून माझी भाची सून, अं, माझी मुलगी, माझी ही नातनी, आम्ही सर्वजण कालच्या धरून खूप थकलो, खूप थकलो. आणि घरभरणीचं काम म्हणजे खूप मोठं असतं, ते काही कमी नसतं, त्याला बारीक निरीक नियोजन खूप करावं लागतं, तेव्हा ते अं, देवाचं सर्व कार्य पार पडतं. तसं पार पडत नाही, एक आणावा एक ठेवा असं काही नसतं, ते सर्व नियोजन
आत्यानीच केलं असं सगळं
संयोजक असतं.
आत्या असलं सगळं होऊन जातं बरोबर.
बाई बापा बाई, आम्ही घरून गेलो, पॅकिंग केली या पूर्वीना काल सामानी.
मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव रत्नाभुजिन परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा तो बरा मृदंगरीतीने बोले चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राया मूर्ती दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे मान कामना. लंबोदर पीतांबर महिवर भंडारा.
तर गेल्यानंतर पुरण वगैरे चाळून दिलं, त्यानंतर आईही आल्या. आता पुरणपोळीचा स्वयंपाक होता पूर्ण, तर सुहासिनी पण जेव घालायच्या होत्या ना, तर माझ्या सासूबाई पण आल्या, लहान सासूबाई. सई बघा, सई मस्त पीठ पीठ खेळते आणि आईन ते आता पोळ्या करायला लागले आणि मी बाकीची काही तयारी करत होते. इकडे ह्या ताई भजे वगैरे तळण्याचं चालू होतं, कारण सुहासिनींचा जेवणाला पुरणपोळीचा स्वयंपाक लागतो, त्यामुळे सगळ्या पाहुण्यांसाठी पुरणपोळीच करायची होती. तर चार किलो डाळ शिजत टाकली होती, पुरण वगैरे शिजून ठेवलेलं होतं मी आल्यानंतर ते गाळलं वगैरे आणि आता इकडे माझ्या सगळ्या सासूबाई तुम्हाला पुढेही दिसेल, सगळ्या काय आलेल्या होत्या आणि आता सगळ्या काय मिळून पो पुरणाच्या पोळ्या करणार. आणि म्हणजे एवढ्या पोळ्या ना म्हणजे जास्त वेळ पण लागला नाही, थोड्याच वेळामध्ये सगळ्या काही पुरणपोळ्या झाल्या, कारण सगळे मिळून एवढे पुरणपोळ्या करताय आणि सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला आणि खूप छान असा झाले घरभरणीचा कार्यक्रम.
काय रे बाळा? हो, बाय बाय.
तर सगळेजण आम्ही आज पुन्हा आज एकत्र आलो. तर माझी ही सासरची फॅमिली, तर इकडे ही एक सासूबाई बसलेल्या आहे, त्या नऊवार घातलेल्या आणि बाकीच्या इकडे पुरणपोळ्या करताय.
थांब आधी थांब. हा.
तर हे बघा पुरणपोळी मस्त ठम्म फुगली आहे. तर बऱ्याच ताईंना आहे ना बघायची आहे पुरणपोळीची रेसिपी. तर आता पोळा आहे ना, तर तुम्हाला पोळ्याच्या वेळेस आहे ना नक्की मी पुरणपोळीची रेसिपी शेअर करेल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघत राहा. हे बघा तुळशी मस्तपैकी अशी सजवली होती फ्लॉवर्सने आणि छान मस्त बाहेरचा व्ह्यू पण मस्त होता. आणि आता जे येत होते ते प्रसाद घेत प्रसाद घेत होते. तर सकाळचीच होती घरभरणीची प घरभरणी म्हणजे वास्तुपूजा. तर सगळीकडे देवांची पूजा मांडलेली आहे आणि छान आहे यांचंही घर. तर मम्मीलाही बोलवलं होतं आणि आता सुहासिनी जेवायला बसवलं. तर सगळे काय आम्ही बसलेलो होतो, कारण आईंना जेवायचं नव्हतं, त्यामुळे मला बसवलं जेवायला. आणि आम्ही सगळ्यांनी अशी म्हणजे ओटी केली ना, ओटी भरताना तर सई पण तिचं टॉप आहे ना असं पुढं करत होती ओटीसारखं. तर सगळेजण खूप हसले सईला. आणि आता सुहासिनी ज जेवणार, त्यानंतर जे आलेले पाहुणे होते ना त्यांनाही जेवायला बसून देणार. तर असा आमचा हा वास्तुशांतीचा कार्यक्रम छोटासा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज बऱ्याच दिवसातून तुम्हाला सासरची ही फॅमिली बघायला भेटली.
तर माझे सगळे काही सासू सासरे घरं बघण्यासाठी आले होते, कारण काही पहिल्यांदाच आले होते ना, तर सगळ्यांना घरी बोलवलं. सगळ्यांचा चहा वगैरे झाला, बऱ्याच टाईम गप्पा वगैरे मारला, थोडासा आराम केला आणि त्यानंतर तेही घरी निघाले. सगळेच तुम्हाला बाय बाय करताय. आणि आताही आम्ही गणपती बघायला जाणार आहे, त्यामुळे गणपती आमच्या सिन्नरला कसे आहेत व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आम्ही चाललो आहे गणपती बाप्पा बघायला. तर बघू आता बुक वगैरे करू. मम्मी आणि सौरभ पण येणार आहे, तर तेही घरून निघणार आहे. आता आम्ही मार्केटमध्ये जाणार आहे गणपती बाप्पा बघण्यासाठी. तर चला तुम्हालाही दाखवतो आमच्या सिन्नरमध्ये कुठे कुठे असे विक्रीसाठी गणपती बाप्पा आले, कोणते कोणते, आम्ही कोणता घेणार आहे, सगळं व्हिडिओमध्ये बघत राहा. आणि गणपती कसा घ्यायचा हेही बघा. गणपती बघण्यासाठी आलेलो आहे आणि खूप मोठे मोठे अजून बघतोय, पण सगळे बघून घेतोय पहिले. आणि छान छान मस्त आहे गणपती ह्या वर्षी, मस्त आहे सगळे. अजून याचे कलर काम बाकी आहे ना, कलर वगैरे,
डोळे वगैरे सगळं बाकी आहे.
किती सुंदर आहे.
बघितले, पण जसं पाहिजे लालबाग तसं नाहीये.
ए, काय रे?
<laughs>
हा पूर्ण झालेला आहे बघा, छान आहे, मस्त आहे.
कोणचा? हम्म, हा मस्त वाट.
तर सिन्नरमध्ये ना वीटभट्टी म्हणून आहे, तिथं गणपती, तर बैल, बैलपोळ्यामध्ये बैल वगैरे, मटकी वगैरे सगळं काय बनवलं जातं. आणि तिथंही तिथेही आम्ही गेलो होतो. म्हटलं म्हणजे वीटभट्टीवर ना छान छान गणपती ते कलर वगैरे करण्याचंच काम चालू असतं, तिथेही बघितले. तिथेही आम्हाला थोडं म्हणजे सौरभ भाऊ त्यांना लालबागचा राजा घ्यायचा होता, तर तेही बघत होते. तर तिथले बघितले, म्हटले सगळे मार्केटमध्ये वेगवेगळे म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्टॉल लागले असतात ना, सगळे बघू. तर जो गणपती आपल्याला आवडला तर आपण वस्तू घेताना भरपूर सगळे गणपती खूप छान छान असतात. तर बघा तुम्हाला सगळे गणपती खूप मना म्हणजे खूप छान छान दिसतील, पण आपल्याला जो घ्यायचा असतो ना तो आपण बघतो आणि जो असा पूर्ण मनामध्ये भरेल ना तर तोच आपण गणपती घेतो. तर असं एखाद्या गणपतीकडे बघितलं ना तर आपल्या म-, मनामध्ये तो गणपती ब-, बसला जातो, तोच घ्यायचा. तर माझाही हा गणपती आहे ना वासरूसोबत बालरूपामध्ये, तर इतका मनामध्ये बसला, पण मी प्रत्येक ठिकाणी बघितलं पण मला भेटलाच नाही. आणि जो हा आहे ना तो बुक झालेला होता.
त्यामुळे मी ह्याच गणपतीच्या खूप शोधात होते, पण हा गणपती बुक झालेला आहे, त्यामुळे मी काही म्हणजे आम्ही म्हटले चला दुसरी का बघू. तर खूप छान छान असे मस्त मस्त गणपती होते, पण आता तो मनामध्ये भरला आहे ना, तर दुसरे पण असे म्हणजे बघत होते, म्हटले बघू. पण आपल्या आपली आपली प्रत्येकाची एक सवय असते, एखादी गोष्ट आपल्याला आवडली ना तर दुसरी कितीही बघा तर ती पत पटकन अशी मनामध्ये भरतच नाही. तर म्हटले चला आपण बघू. तर अजून पण आहे ना एका ठिकाणी म्हणजे भरपूर ठिकाणी स्टॉल लावण्याचे बाकी आहे, पण सौरभ भाऊने त्यांनी आज एक गणपती बुक केला. तर मम्मी त्यांचा गणपती बुक झाला, मामान त्यांचाही झाला. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल आजी मामीही आम्हाला गणपती बघण्याच्या इथे भेटल्या. तर भरपूर ठे म्हणजे आज बुक करण्यासाठी आज सुट्टीचा दिवस, त्यामुळे प्रत्येकजण आहे ना गणपती बुक करण्यासाठी आलेलं होतं. आणि खूप छान छान आणि बऱ्याच गणपतीच्या मूर्तींना बुक पण झालेल्या होत्या. तर म्हणजे आधीच गणपती बुक करून ठेवला ना तर छान मस्त भेटून जातो, तर मनासारखी गोष्ट भेटते. तर म्हटले चला अजून आमचा गणपती बुक करायचा बाकी आहे. दगडूशेठच्याही खूप छान छान अशा मूर्ती होत्या, लालबागच्याही होत्या. तरी ह्या वर्षी ना लालबागच्या मूर्ती खूप कमी होत्या. तर म्हटले चला सगळे काही बघू, तुमच्यासोबतही शेअर करू. आणि गणपती कसा घ्यायचा तर माझ्या आजीने आम्हाला सांगितलं, तर तुम्हाला मी थोडेसे सांगते जेवढं मला माहीत आहे तेवढं. तर आजी मला बोलली की म्हणजे आपल्या नागाच्या आपल्या गणपती बाप्पाच्या ना असं पोटाला ना नागाचा वेढा पाहिजे, तर चांगला असतो तो एक, आणि आपल्याला असा आशीर्वाद देणारा हात असावा. तर जसा या गणपतीचा आहे तसा. आणि हे तर मोठे मोठे गणपती ते तर मंडळांमधले असतात. तर जेवढी तुम्हाला सोंड वगैरे डोळे, तर गणपतीचे डोळे ना असे बोलके डोळे घ्यायचे, म्हणजे जे थोडेसे मोठे मोठे काही डोळे गणपतीचे बाप्पा. तर गणपतीची मूर्ती ही सगळे ग म्हणजे सगळे मूर्ती ह्या खूप छान आणि मस्तच असतात, कारण ते आपले गणपती बाप्पा आहे. पण असे एकदम असे बोलके डोळे घ्यायचे, त्यांनी असं आपल्या घरामध्ये आणले ना तर असा हसरा गणपतीचे बोलके डोळे असले ना आपल्या घरातलं वातावरण खूप छान असतं. आणि खरंच म्हणजे हे बघा ही ही मूर्ती खूप मस्त होती, साईडने रिद्धी सिद्धी आणि खूप छान छान प्रत्येक मूर्तीमध्ये ना एक वेगळीच कला, तर खूप भारी वाटत होती प्रत्येक मूर्ती. तर मला पण आहे ना म्हणजे अशी देव्हाऱ्यामध्ये बसेल व्यवस्थित, आणि माझं जे डेकोरेशन आहे ना त्याला एकदम छान. वा ही मूर्ती बघा किती मस्त आहे, नागाचा वेढा वगैरे. पण उंदीर मामा खूप मोठा होता खालचा आणि हे छोटे छोटे होते, तर असे शंख शिंपल्यामध्ये. आणि हा गणपती बाप्पाचं रूप बघा किती मस्त आहे, मस्त अशा मांडी घालून बसलेला आहे. खूप छान छान अशा मूर्ती होत्या सिन्नरमध्ये, पण खूप भारी भारी आहे. चला खूप छान छान गणपती आहे, पण अजून बघतोय भरपूर शॉप आहे ना, भरपूर शॉप बघतोय आम्ही. चला तिथेच ना मगाच्या ठिकाणी.
गणपती बघता बघता अर्चना मामी पण भेटल्या आहे, त्या पण गणपती बघायला आलेले आहे. आता आम्ही सगळे मिळून गणपती बघू, बुकच करून जवळ.
हो.
हा आपला. तर आजी मामीही भेटल्या. तर मिस्टरांच्या गाडीवर आजीला पाठवलं. तर पुन्हा आम्ही वीटभट्टीवर आलो, कारण तिथं अजून छान छान आजी त्यांनाही बघायच्या होत्या. आणि हे बघा बालरूपातले हे बालगणेशच्या मूर्त्याही खूप छान होत्या. तर म-, माझं चाललंय की आपण बालरूपातला गणपती घेऊ. तर तुम्हीही मला सांगा मावशींनो कोणता गणपती घेऊ, तर म्हणजे कोणत्या रूपातला घेऊ, कसा घेऊ, तुम्हीही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर म्हणजे मी पण आहे ना मा-, मागच्या वर्षी काही बसवलेला नव्हता, तर ह्या वर्षी आम्हाला बसवायचा आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सईला तर आणलं नव्हतं, सईला आणलं असतं ना सईने अजिबात गणपती बाप्पा लगेच घे घरी अशीच बोलली असती. आणि हा हे गणपती बाप्पा बघा ना किती छान असं मस्त खड्यांनी डेकोरेशन केलेलं आहे, पण खूप मोठं होतं. जे आवडायचे ना गणपती मला ते खूप मोठे मोठे होते. आणि हे बघा इथं हा ही वीटभट्टी आहे आणि भरपूर गणपती. आवडला का मामी? बघितला?
सौरभ, घ्यायचं आपल्याला.
आणि असंच राहणार याच्यात दुसरा गणपती नाही.
खूप मस्त मस्त गणपती आहे.
हा कसा वाटला?
तर सगळे गणपती बघत होतो आम्ही आणि खूप फिरलो खूप फिरलो. म्हणजे घरातून दोन वाजता निघालो असून घरी आम्ही सहा वाजता आलो. तर गणपती मम्मी त्यांचा बुक झाला, मामा त्यांनीही घेतला. अजून आमचा काही बुक झालेला नाही आहे. तर बुक झाल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेल. पण मी बैलजोडी घेतली आहे, कोणती घेतली आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअरच करेल मी. तर चला इथंच आजच्या व्हिडिओ एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.